नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तेजस्विनी आपले सर्वांचे AB AGRO HINDUSTAN या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. आज आपण गांडूळ खत निर्मिती व्यवसायासंबंधी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. प्रामुख्यानं रासायनिक सुपीकता भौतिक व जैविक सुपीकतेमुळे बदलता येते, मात्र भौतिक सुपीकता बदलणे व टिकवणे अत्यंत अवघड गोष्ट आहे. त्यासाठी फार मोठा कालावधी लागतो. म्हणूनच सेंद्रिय खताचा अधिकाधिक वापर शेतीत केला पाहिजे. गांडूळ खत हे आज उपलब्ध असलेल्या सेंद्रिय खतापैकी एक उत्कृष्ट खत आहे. त्यावर या पुढील काळात भर देण्याची नितांत गरज आहे. गांडूळ हा जमिनीत राहणारा प्राणी आहे. तो जमिनीतील सेंद्रिय पदार्थ खातो. ते खाल्ल्यानंतर त्याच्या शरीराला आवश्यक असा भाग सोडून उर्वरित भाग विष्ठा म्हणून शरीरातून बाहेर टाकतो. त्यालाच गांडूळ खत किंवा वर्मिंग पोस्ट असे म्हणतात. या क्रियेला चोवीस तासांचा कालावधी लागतो. गांडूळ जेवढे पदार्थ खातो त्यापैकी स्वतःच्या शरीरासाठी फक्त दहा टक्के भाग ठेवतो व बाकीचा नव्वद टक्के भाग शरीरातून बाहेर टाकतो. गांडूळ खतात वनस्पतीच्या वाढीसाठी लागणारी अन्नद्रव्ये, संप्रेरके, उपयुक्त जीवाणू असून वनस्पतीची रोगप्रतिकारक क्षमता वाढवते. गांडूळ खत हे भरपूर अन्नद्रव्ये, संप्रेरके असणारे दाणेदार सेंद्रिय खत असून जैविक गुणधर्म वाढवते. गांडूळ खत हा सेंद्रिय शेतातील एक महत्त्वाचा घटक आहे. गांडुळाचे प्रकार कोणते ते पाहूयात. इपिजिक ही गांडुळे जमिनीच्या पृष्ठभागालगत राहतात. आपल्या अन्नापैकी ऐंशी टक्के भाग सेंद्रिय पदार्थ खातात, तर वीस टक्के भाग माती व इतर पदार्थ खातात. त्यांचा प्रजननाचा दर अधिक असतो, त्यांचा आकार लहान असतो. आता दुसरं म्हणजे ॲनेसिक. ही गांडुळे साधारणतः जमिनीत एक मीटर खोलीपर्यंत राहतात. ते सेंद्रिय पदार्थ व माती खातात. त्यांचा आकार मध्यम असतो. तिसरं म्हणजे एंडोजिक. ही गांडुळे जमिनीत तीन मीटर अथवा त्याहूनही अधिक खोलीपर्यंत राहतात. त्यांचा आकार लांब असतो, रंग फिकट असतो व प्रजननाचा दर अतिशय कमी असतो. ते बहुधा माती खातात. या तीन प्रकारांची वैशिष्ट्ये व गुणधर्म पाहता इपिजिक व ॲनेसिक गांडुळे खत तयार करण्यासाठी वापरली जातात. त्यातही आयसेनिया फेटिडा, पोरिऑनिक्स युड्रिलस व लॅम्पिटो या चार प्रजाती आणि अधिक उपयुक्त आहेत. ते स्वतःच्या वजना इतके अन्न रोज खातात. गांडूळ खतासाठी गांडुळाच्या योग्य जाती कोणत्या? तर गांडुळाच्या तीनशेहून अधिक जाती असल्या तरी प्रामुख्याने Eisenia foetida, Eudrilus eugeniae, Pereonox exovatus, Pheretima elongata या गांडुळाच्या महत्त्वाच्या आणि योग्य जाती आहेत. या जातीची वाढ चांगली होऊन त्यात खत तयार करण्याची प्रक्रिया चाळीस ते पंचेचाळीस दिवसात होते. आता आपण गांडुळाचा जीवनक्रम जाणून घेऊ.
गांडुळाच्या जीवनामध्ये अंडी, बाल्यावस्था व पूर्णावस्था अशा तीन अवस्था असतात. या सर्व अवस्थांसाठी ओलसर जमीन आवश्यक असते. गांडुळाचा जीवनक्रम प्रामुख्याने त्याच्या जातीवर अवलंबून असतो. पूर्ण वाढ झालेल्या गांडुळांमध्ये स्त्री आणि पुरुष जननन असे दोन्ही अवयव असतात. गांडूळ प्रत्येक सहा ते सात दिवसांनी अंडी टाकते. या अंड्यामध्ये दोन ते वीस गर्भ असतात. अंडी अवस्था हवामानाचे अनुकूलतेनुसार सात ते वीस दिवसांची असते. गांडुळांची अपूर्णावस्था दोन ते तीन महिन्यांची असते. त्यानंतर तो जेव्हा पूर्णावस्थेत येतो तेव्हा तोंडाकडील दोन ते तीन सेंटीमीटर अंतरावरील अर्धा सेंटीमीटर आकाराचा भाग जाड होतो. हे वयात आलेल्या गांडुळांचे लक्षण होय. सर्वसाधारणपणे गांडुळांचे आयुष्य दोन ते तीन वर्षाचे असते. इसिनिया फेटिडा या जातीच्या पूर्ण वाढ झालेल्या गांडुळांची लांबी ट्वेल्व टू फिफ्टीन सेंटीमीटर असते. एका किलोमध्ये सर्वसाधारणपणे पूर्ण वाढ झालेली एक हजार गांडुळे बसतात. अशी एक हजार गांडुळे घेऊन त्यांच्या अनुकूल वातावरणात वाढ केल्यास एका वर्षात त्यांची संख्या आठ लक्ष त्र्याऐंशी हजार होते. पिल्ले व प्रौढ गांडुळे एका किलोमध्ये दोन हजार बसतात. शंभर किलो प्रौढ गांडुळे महिन्याला एक टन गांडूळ खत तयार करतात. आता पाहूयात जागेची निवड व बांधणी कशी करावी. गांडूळ पैदास करण्याच्या जागेची निवड करताना जमीन पाण्याचा निचरा होणारी असावी. तसेच खड्ड्याच्या जवळपास मोठी झाडे असू नयेत, कारण या झाडांची मुळे गांडूळ खतामधील पोषक घटक शोषून घेतात. गांडूळ खत तयार करण्यासाठी सावलीची आवश्यकता असल्याने त्यासाठी पुढील प्रमाणे छप्पर तयार करून घ्यावे. ते तयार करताना रुंदी साडेपाच मीटर मधील उंची तीन मीटर, बाजूची उंची एक मीटर आणि लांबी गरजेनुसार म्हणजे उपलब्ध होणारे शेणखत व छपरासाठी लागणारे साहित्य यानुसार पाच ते पंचवीस मीटर पर्यंत असावी. छपरामध्ये एक मीटर रुंद व वीस सेंटीमीटर खोलीचे दोन समांतर चर खोदावेत. आता येऊयात गांडूळ खाद्य. चराच्या तळाशी आठ ते नऊ सेंटीमीटर उंचीचा किंवा जाडीचा थर काडी कचरा, पालापाचोळा, वाळलेले गवत, उसाचे पाचट यांनी भरावा. त्यावर पाणी मारावे. या थरावर आठ ते नऊ सेंटीमीटर जाडीचा दुसरा थर कुजलेले शेणखत, लेंडी खत, सेंद्रिय खत यांचा द्यावा. त्यावर ओले होईपर्यंत पाणी शिंपडावे. त्यानंतर या थरावर गांडुळे सोडावे. यावर पाच ते सहा सेंटीमीटर जाडीचा थर कुजलेले सेंद्रिय खत, शेणखत यांचा थर द्यावा. या थरावर वीस ते तीस सेंटीमीटर उंचीपर्यंत शेणखत, लेंडी खत, सेंद्रिय खत टाकावे. यावर ओले होईपर्यंत पाणी शिंपडावे. हा गादी वाफा गोणपाटाने झाकावा. दररोज या गादी वाफ्यावर पाणी शिंपडावे, म्हणजे गादी वाफ्यात ओलसरपणा टिकून राहील आणि गांडुळांची चांगली वाढ होऊन गांडूळ खत तयार होईल. या पद्धतीने पंधरा ते वीस दिवसात गांडूळ खत तयार होते. त्याचप्रमाणे घरातील कचरा, सांडपाणी तसेच स्वयंपाकघरातील कचरा सुद्धा वापरता येतो.
शेणखतामध्ये गांडुळांची वाढ उत्तम होते. त्यांची संख्या जोमाने वाढून गांडूळ खत उत्तम प्रतीचे तयार होते. त्याचप्रमाणे लेंडी खत, घोड्याची लीद यापासून सुद्धा गांडूळ खत तयार होते. गांडुळांसाठी लागणारे खाद्य कमीत कमी अर्धवट किंवा कुजलेले असावे. शेणखत आणि सेंद्रिय खत यांचे मिश्रण अर्धे अर्धे वापरून गांडूळ खत तयार करता येते. गांडुळामध्ये शेतातील ओला पालापाचोळा, भाजी पाल्याचे अवशेष, अर्धवट कुजलेले पिकांचे अवशेष, साखर कारखान्यातील प्रेसमड याचा वापर होऊ शकतो. मात्र हे खाद्य गांडुळांसाठी वापरताना काही प्रमाणात एक तृतीयांश शेणखत मिसळणे आवश्यक आहे. गांडूळ खत नेहमी बारीक करून टाकावे. बायोगॅस प्लांट मधून निघालेली स्लरी सुद्धा गांडूळ खाद्य म्हणून उपयोगात आणता येते. खड्ड्यामध्ये गांडुळे टाकण्याआधी गांडूळ खत खाद्यावर चार ते पाच दिवस सारखे पाणी मारावे, म्हणजे त्यातील गरमपणा नष्ट होऊन सूक्ष्मजीवांना संवर्धक बॅक्टेरियल कल्चर वापरून खत कुजवण्याच्या प्रक्रियेस वापरावे. या व्यतिरिक्त गांडूळ खाद्यात एक किलो युरिया व एक किलो सुपर फॉस्फेट प्रति टन या प्रमाणात मिसळले असता कुजण्याची क्रिया लवकर होऊन गांडूळ खत लवकरात लवकर तयार होईल. गांडुळांना ग्लिसरडियाचा पाला गांडूळ बेडवर टाकून चार इंच जाडीचा शेणाचा लेप दिल्यास चार पटीने किंवा दहा पटीने गांडूळ संख्या वाढते. तर आजच्या भागात आपण एवढंच पाहूयात. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या AB AGRO HINDUSTAN या प्लॅटफॉर्मला नक्की भेट द्या. धन्यवाद.